नमस्कार, Dwarkadas Shamkumar Badlapurमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खास आपण दसरा आणि दिवाळी यासाठी जे नवीन साड्या लागतात त्या साड्यांचं एक बेस्ट कलेक्शन आपल्याकडे घेऊन आलो आहोत आपण. तर आपल्याकडे सध्या बदलापूरमध्ये आहेरी आयटम जो आहे तो शंभर रुपयापासून तुम्हाला साडी मिळणार आहे. शंभरपासून पुढच्या रेंजच्या साड्या सर्व असतील आपल्याकडे. तर एक एक करून मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो. जर नवीन स्टॉक सध्या आपल्याकडे आला आहे तो आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. तर पहिल्यांदा बघूयात आपण या प्रिंटेडमधल्या या साड्या. छानशी ही साडी अशी बघू शकता आपण, खूप सुंदर कपडा आहे, सिल्कमध्ये आपल्या शिफॉन टाईपमध्ये कपडा आहे. कलर रेंज पण खूप सुंदर आहे, बघू शकता. सहा कलरची कलर रेंज असणार आहे आणि वापरण्यासाठी एकदम हलकी फुलकी आणि खूप सुंदर असा प्रकार आहे. ही साडी जी मार्केटला पाचशे, सहाशे, सातशे रुपयापर्यंत विकली जाते, ही आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे आठशे रुपयामध्ये दोन आणि बल्कमध्ये क्वांटिटी मिळणार आहे. यावर तुम्ही सिंगल कलर ऑर्डर पण करू शकता. खूप सुंदर असा प्रकार आहे आणि ही साडी जी आहे ती आठशे रुपयात दोन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुढचा एक प्रकार आपण बघूयात. ब्रासो टाईपमध्ये खूप सुंदर प्रकार सध्या आपल्याकडे चालतोय, हे बघू शकता तुम्ही. कॅटलॉग साडी असणार आहे, प्रत्येक साडीला कॅटलॉग असणार आहे, विथ ब्लाऊज असणार आहे. आणि ही साडी जी आठशे नऊशे रुपये मार्केटला विकली जाते ती आपल्याकडे आता ऑफर रेटमध्ये म्हणजे हजार रुपयात दोन साड्या असणार आहेत. छोट्या बॉर्डरमध्ये असणार आहे ही साडी. खूप सुंदर कपडा आहे याचा, लाईट वेट, वापरण्यासाठी एकदम हलकी फुलकी आणि रफ वॉशेबल आहे, म्हणजे वॉशेबल आहे. आपण कशा प्रकारे याला धुतलं तरी ह्याला काही प्रॉब्लेम येणार नाही या कपड्याला. खूप सुंदर असा कपडा आहे आणि ही साडी मिळणार आहे अकराशे रुपयामध्ये दोन. मी तुम्हाला सॅम्पल म्हणून ह्या सर्व साड्या दाखवतोय. तर आपल्याकडे खूप सारा नवीन स्टॉक सध्या आला आहे दसरा दिवाळीसाठी, म्हणून लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली मनपसंत खरेदी करा. त्यानंतर बघू शकता हे एक तुम्ही थोडंसं फॅन्सी लुक दिले या साडीला. या टाईपची साड्या सध्या आपल्याकडे खूप चालतायत पण आणि खूप नवीन स्टॉक याचा आला आहे आपल्याकडे. ही साडी तुम्हाला मिळणार आहे बाराशे रुपयामध्ये दोन. सहा कलर्सची कलर रेंज असणार आहे ही पण. खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत आणि ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत बाराशे रुपयामध्ये दोन फक्त. त्यानंतर हा एक प्रकार बघू शकता, खूप सॉफ्ट कपडा आहे, ऑल ओव्हर साडी असणार आहे.
आणि हे ब्लाऊज असणार आहे, हे बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे. आणि याच्यात पण सहा ते सात कलर्सची कलर रेंज असणार आहे. ही साडी मिळणार आहे तुम्हाला हजार रुपयामध्ये दोन. हे बघू शकता तुम्ही, हे एवढे कलर आहेत त्यातले, कलर डिझाईन बघू शकता. हे सात ते आठ कलर मध्ये कलर रेंज पण असणार आहे. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. त्यानंतर एक स्वीट लेडी म्हणून एक खूप चांगला प्रकार सध्या आपल्याकडे सिल्कमध्ये आला आहे. या साड्या ज्या आहेत त्याची मार्केट प्राइस मिनिमम दीड हजार रुपये असणार आहे, पण आपल्याकडे ह्या खूप ट्रेंडिंग साड्या आहेत आणि खूप चालत आहेत पण खूप सध्या. आणि चार ते पाच डिझाईनमध्ये, चार ते पाच कलर रेंजमध्ये या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. ही जी साडी आहे ही तुम्हाला आपल्याकडे ऑफर रेटमध्ये मिळणार आहे. फक्त चौदाशे रुपयामध्ये दोन साड्या मिळणार आहेत, म्हणजे बाय वन गेट वन असणार आहे. सातशे रुपयाला एक साडी पडेल तुम्हाला ही. आणि यातले कलर तुम्हाला मी दाखवतो, खूप सुंदर सुंदर कलर आहेत यामध्ये, हे बघू शकता. खूप सुंदर सुंदर कलर रेंज असणार आहे. सहा ते सात कलरची कलर रेंज आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्या टाईपच्या असंख्य साड्या सध्या आपल्याकडे रेडी आहेत, बघू शकता. खूप सुंदर सुंदर प्रकार सध्या अवेलेबल आहेत आपल्याकडे. त्यानंतर पुढचा एक प्रकार हा बघू शकता, सॉफ्ट सिल्कमध्ये गोंडे आहे त्या साडीला आधी पल्लूला, आणि खूप सुंदर असा प्रकार आहे. ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे साडीला. हा पल्लू आहे आणि ही ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. ही ऑल ओव्हर साडी असणार आहे. एकदम सॉफ्ट मध्ये हा सिल्कचा प्रकार आहे आणि खूप सुंदर सुंदर कलर पण यामध्ये मिळणार आहेत तुम्हाला. हे बघू शकता, ही कलरची कलर रेंज आहे. पाच ते सहा कलर मध्ये या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. खूप सुंदर प्रकार आहे, कलर डिझाईन्स. आणि ही साडी जी आहे जी मार्केटला दीड हजार पर्यंत विकली जाते, ही आपल्याला ऑफर रेटमध्ये अठराशे मध्ये दोन मिळणार आहेत. दिवाळीसाठी खूप सारं नवीन कलेक्शन सध्या आपल्याकडे आले. लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन आता सध्या मिळणार आहेत.
ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन असणार आहे. कॅटलॉग साड्या आहेत ह्या पूर्ण आणि एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आहेत. ही जी आहे ती चौदाशे रुपयामध्ये दोन मिळणार आहेत तुम्हाला. कलर पाच ते सहा कलर्सची कलर रेंज असणार आहे. ही सॉफ्ट सिल्क बघू शकता, ज्याची की मार्केट प्राइस आठशे हजार रुपये आहे, पण ही साडी आपल्याकडे मिळणार आहे फक्त बाराशे रुपयामध्ये दोन. आणि यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आणि कलर्स अवेलेबल आहेत. हे तुम्हाला बाराशे रुपयात दोन मिळणार आहेत. सध्या दिवाळीमुळं, दिवाळी किंवा दसरा ह्या सीझनमुळं खूप नवीन सारा स्टॉक आपल्याकडे आला आहे सध्या. तर लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली मनपसंत खरेदी करा. यामध्ये आता डिझायनर ब्लाऊज पण आहे एक, तुम्हाला हा एक प्रकार दाखवायचा राहूनच गेला. हे बघू शकता, असं थोडं डिझाईन असलेलं ब्लाऊज आता ट्रेंडिंग आहे. आणि या टाईपच्या साड्या ज्या आहेत, बऱ्याच टाईपच्या ह्या वर्कच्या साड्या आपल्याकडे येत आहेत. आणि यामध्ये कलर रेंज पण खूप सुंदर सुंदर आहे. बघू शकता हे कलर्स, पाच ते सहा कलरची कलर रेंज असणार आहे. आणि आपल्याकडे तुम्हाला विथ ब्लाऊज साडी जी आहे ते दोनशे रुपयापासून पुढच्या मिळणार आहेत कंपल्सरी, त्या गॅरंटेड असतील पूर्ण. आणि शंभर रुपयापासून स्टार्टिंग होते, त्या त्या साडीला तुम्हाला ब्लाऊज वगैरे येणार नाही. आहे रेट प्रकारची साडी आहे शंभर रुपयापासूनची. आणि दोनशेपासून पुढच्या ज्या साड्या आहेत त्या पूर्ण तुम्हाला गॅरंटेड विथ ब्लाऊज मिळतील. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली मनपसंत खरेदी करा. धन्यवाद.